हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुमचं माझ्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी वैभव लक्ष्मी व्रत करते आणि मी काल स्टेटस टाकलेला की मी वैभव लक्ष्मी व्रत करते. तर सगळ्यांचे कमेंट्स होते, माझ्या ज्या जवळच्या मैत्रिणी होत्या की ताई जसं तू केलेस तसं नक्की आम्हाला पण सांग कशा प्रकारे मांडणी केलीस. तर मी व्हिडिओ शूट केलेलाच होता, तर म्हटलं चला त्यानिमित्ताने तुम्ही सगळे हे बघाल. तर अशा प्रकारे मी व्रत केले, ती जी मी व्हिडिओ केला आहे तसं मी तुम्हाला दाखवते. तर सर्वात प प्रथम मी स्वस्तिक काढून घेतलं, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा वा वाहिल्या, दिवा लावलेला होता आणि नवरात्री चालू आहे, तर नवरात्रीचा हा दुसरा दिवस दिवस आहे आणि हा माझा पहिला शुक्रवार आहे. मी अकरा शुक्रवार करायचा संकल्प केलेला आहे वैभवलक्ष्मी व्रत. तर तशा प्रकारे चौरंग घेतला, चौरंगावरती लाल कलरचा जो माझ्याकडे कपडा होता तो हंतरला. तर छोटा मी पाट घेतला, छोटा पाट नाही घेतला तर स्किप केला तरी चालेल, पण माझ्याकडे आहे म्हणून मी घेत असते. त्याच्यावर पण लाल कलरचा कपडा हंतरला. तुमच्या घरात जो साधा लाल कलरचा असेल किंवा असेल चांगल्यातला तुम्ही आणून ठेवला असेल तो हंतरला तरी चालेल. तांदळाची लहानशी अशी रास करायची असते आणि त्या राशीवरती आपल्याला पाण्याचा म्हणजे तांब्या ठेवायचा असतो, पाणी भरलेला कलश बोलतात त्याला, तो ठेवायचा असतो. कळश ठेवल्यानंतर त्या कळसाला लाल कलरचा दोरा असतो तो लावून घ्यायचा असतो आणि त्यात हळदी कुंकू अक्षदा व्हायचे असतात. आणि मी पहिली एक छोटी अशी रांगोळी काढून घेतली, त्याच्यानंतर मी कलश स्थापना केली. कारण की खरंच तुम्हाला मी दर टायमालाच सांगते का रांगोळी ही खूप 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 शुभ मानली जाते आणि सगळ्या आपले जे शुभ कार्य असतं तिथे रांगोळी काढलीच पाहिजे अशा प्रकारे. तर मी पहिली रांगोळी काढून घेतली आणि मग कलश स्थापना केली. आणि ह्या जो कळश आहे त्याच्या बाजूला हळदी कुंकवाच्या अशा मी र अशी लाईन अशी खाली ओढून घेतली, जेणेकरून आपल्याला जी मांडणी आहे त्यामध्ये पुस्तकामध्ये पण सांगितलं हळदी कुंकूच्या तुम्हाला रेषा मारायच्या असतात. तर मी पहिले हळदी कुंकूच्या रेषा मारून घेतल्या आणि मला स्वास्तिक खरंच खूप आवडतो, तर म्हणून मी त्याच्यावरती स्वास्तिक काढला. हा स्किप करू शकता, पण मला आवडतो म्हणून मी काढला. मला स्वास्तिक काढलं का जरा आपली मांडणी अजून उठाव दिसते. तर मी पहिले स्वस्तिक एकदा काढून घेतला. स्वस्तिक काढलं का शुभ बोलतात, ते शुभ चिन्ह मानलं जातं, म्हणून मी स्वस्तिक काढून घेतलं. तर अशा प्रकारे आणि ते जो कलश आहे त्यात हळदी कुंकू अक्षता वाहिल्या. एक माझ्याकडे एक सुपारी होती, ती सुपारी टाकली, एक रुपयाचे नाणे होते ते टाकून घेतलं. तर हे अशा प्रकारे तर अशा प्रकारे एक रुपयाचा नाणा होता तो टाकून घेतला. तेव्हा वाटी घेतली, तुम्ही कोणतीही वाटी घेऊ शकता. त्यात ही सोन्याची चमकी होती माझ्याकडे, ती घेतली, ती टाकली. आणि त्याच्यानंतर लाल कलरचं फूल घ्यायचं असतं, कोणतंही घ्या, गुलाब घ्यायचं असला तर गुलाब घ्या. माझ्याकडे जास्वंद होतं जे माझ्या झाडाला आलेलं. माझ्याकडे महालक्ष्मी आईचा फोटो होता तो घेतला मी. आणि ही चांदीचा दिवा, तेव्हा चांदीचाच दिवा लावायचा असतो, चांदीचा दिवा घेतला, त्यात तुपाची वात आणि तूप टाकलेलं आहे, दूध, पाणी, खडीसाखर. ॲक्च्युली माझ्याकडे सिलेंडर त्या दिवशीच संपलेला, त्यामुळे मला शिरा बनवता आला नाही. खीर बनवलेली पण नंतर बनवलेली, मग मी नंतर दाखवली. खिरीचा नैवेद्य नक्की दाखवा. आणि रोजच म्हणजे बोलतात ना, सॉरी, म्हणजे दर शुक्रवारी तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवा आणि स्वतःही खावा, घरातल्यांनाही द्या. जो प्रसाद तुम्ही मांडला असेल तो तुम्ही स्वतः ग्रहण करून घरातल्यांना द्यायचा, इतर बाहेर कोणाला देऊ नका. तर अशा प्रकारे मी छोटी अशी मांडणी केलेली, नक्की कशी वाटली ते नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि जी ज्या मी सेवा करते ती तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. आणि अशा प्रकारे तुम्हाला जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.